शौर्य रणरागिणी न्यूजसाठी पंकज सोनार, क्राईम रिपोर्टर. अंबड गुन्हे शाखेची धडाकेबाज कामगिरी. बसमधील महिला प्रवाशांचे दागिने लांबवणारी महिला जेरबंद. 4.5 लाखांचा सोन्याचा मुद्देमाल हस्तगत. ठक्कर बाजार येथील चोरीच्या गुन्ह्याचा पर्दाफाश. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत नव्याने स्थापन झालेल्या अंबड गुन्हे शाखेने एका सराईत महिला चोरटीला अटक करून 4,45,000 रुपयांचे सोन्याचे दागिने जप्त केले. ठक्कर बाजार बसस्थानकावर गर्दीचा फायदा घेत प्रवाशांच्या बॅगेतून दागिने चोरणाऱ्या या महिलेला तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदारांच्या माहितीवरून पोलिसांनी गणेशवाडी परिसरातून ताब्यात घेतले. या माहितीची सविस्तर खुलासा असा आहे की फिर्यादी अमित अशोक वाघमारे, राहणार शिवाजीनगर, नाशिक, हे 30 डिसेंबर 2025 रोजी आपल्या कुटुंबासह ठक्कर बाजार येथून दिंडोरीकडे जाण्यासाठी बसमध्ये चढत असताना ही घटना घडली होती. गर्दीचा फायदा घेऊन एका अज्ञात चोरट्याने त्यांच्या पत्नीच्या पर्समधून सोन्याचे दागिने व रोख रक्कम लंपास केली होती. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 303(2) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. अंबड गुन्हे शाखेचे पथक या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना पोलीस हवालदार सविता कदम यांना एक संशयित महिला गणेशवाडी परिसरात दागिने विक्रीसाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक जवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सापळा रचला. पोलिसांनी निर्मला विजय लोंढे, वय 37, राहणार तिरुपती नगर, नाशिक, मूळ राहणार जाजूवाडी कॅम्प, मालेगाव, हिला संशयावरून ताब्यात घेतलं. संशयित महिलेची झडती घेतली असता तिच्याकडे चोरीचे एक मंगळसूत्र, कानातले टॉप्स, नेकलेस आणि कानवेल असा एकूण 4,45,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला. पोलिसांनी तिला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तिने ठक्कर बाजार बसस्थानकावरून एका महिलेच्या बॅगची चेन उघडून चोरी केल्याची कबुली दिली. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, अंमलदार प्रकाश बोडके, परमेश्वर दराडे, योगेश चव्हाण, भूषण सोनोने, भगवान जाधव, चारुदत्त निकम आणि सविता कदम यांनी केली. तांत्रिक विश्लेषणासाठी महाराष्ट्र पोलीस निरीक्षक जया तारडे व त्यांच्या स्टाफचे मोलाचे सहकार्य लाभले. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी पंकज सोनार, क्राईम रिपोर्टर.
31 तारखेला फिर्यादी महिला ह्या तिचे कुटुंबासह दिंडोरी येथे जाण्यासाठी ठक्कर बाजार बस स्टॉप येथून निघाल्या होत्या, परंतु दरम्यान त्यांच्या पर्समधून 4.75 तोळ्याचे दागिने चोरी गेल्याबाबत सरकारवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल होता. गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना अंबड गुन्हे शाखा युनिट आहे, तर त्याचे मोतीलाल पाटील PSI आणि त्यांच्या टीमने समांतर तपास केला. त्या तपासामध्ये महिला पोलीस अंमलदार आहेत सविता कदम यांना माहिती मिळाली की एक महिला ही फुलबाजार गणेशवाडी पंचवटी येथे येणार असल्याबाबतची खात्री झाली. त्या ठिकाणी सापळा लावण्यात आला. महिला मिळून आली. त्या महिलेकडे चौकशी केली असता त्याच्याकडून संपूर्ण संपूर्ण दागिने हस्तगत केले. सदरची महिला ही निर्मला विजय लोंढे, वय वर्ष 37, राहणार जेल रोड नाशिक आणि मूळ राहणारी ती द्याने गावची, मालेगाव तालुक्यातील आहे. सदर महिलेला आम्ही ताब्यात घेतलाय आणि पूर्णच्या पूर्ण जो मुद्देमाल आहे फिर्यादी महिलेचा चोरी गेलेला तो रिकव्हर करण्यात आलेला आहे. सदरची महिला आणि जो मुद्देमाल आहे तो सर्वच्या सर्व आम्ही पोलीस ठाणे सरकारवाडा यांच्याकडे पोलीस तपासाकामी वर्ग करीत आहोत.